संदेशजी, नमस्कार.
नमस्कार.
बळी मंदिरपासून जवळ आम्हाला फ्लॅट पाहिजे, आहे का एकदम जवळच्या लोकेशनला?
आहे ना. एकदम चांगल्या प्राईम लोकेशनला 950 स्क्वेअर फूटचा घेऊन आलो आहे, ते बी 36 लाखात खरेदीसहित असा घेऊन आलो आहे. तुम्हाला बघायचं आहे का? 50 तर मित्रांनो, बळी मंदिरपासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर. आपली हॉलची साईज ही 11 बाय 13ची साईज आहे. साईज एकदम मोठी दिलेली आहे, विथ बाल्कनी दिलेली आहे. त्याचबरोबर इकडे आपल्याला एक बेडरूम दिलेला आहे, 10 11चा बेडरूम दिलेला आहे. मित्रांनो, बेडरूमची साईज पण मोठी आहे, 3 BHK दिलेला आहे. आता आपण किचनकडे आलो आहे. किचनची साईज पण प्रिसियस दिलेली आहे. आपल्याला राहण्यासाठी एकदम बाथरूम इकडे दिलेलं आहे, इंडियन टॉयलेट दिलेलं आहे मित्रांनो, इकडे बघू शकता. त्याचबरोबर मागची रूम ही मास्टर बेडरूम केलेला आहे, बघू शकता. इथं टॉयलेट बाथरूम वेस्टर्न पद्धतीत दिलं आहे. इकडे एक रूम काढून दिलेली आहे. रूमची साईज पण मोठी आहे, 3 टॅकर्स विंडो पण दिली आहे. ओपन स्पेस आजूबाजूला असल्यामुळे व्हेंटिलेशनला प्रॉब्लेम नाही. मित्रांनो, आता अजून एक बेडरूम दिलेला आहे. बेडरूमची साईज पण छान आहे, प्लस बाल्कनी टच आहे. व्हेंटिलेशनला टेन्शन नाही आहे. म्हणजे अपडाऊन करणारी इच्छुक, कारण 36 लाखामध्ये आपण पूर्ण खरेदी सहित देणार आहे, हे आपल्या चॅनलच्या मार्फत देणार आहे. तर मित्रांनो, आवडला व्हिडिओ तर लाईक करा आणि याची जर एन्क्वायरी करायची असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करा, का तुम्हाला पूर्ण डिटेल देतील आमचे एक्झिक्युटिव्ह, सेल एक्झिक्युटिव्ह सर्व गोष्टी तुम्हाला माहिती देतील प्रॉपर. तर धन्यवाद.